नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस आणि आता सायंकाळचे सात वाजत आलेले आहेत. पुढील चोवीस तासात महाराष्ट्रातील या जिल्ह्यात गारपिटीसह वादळी पावसाचा इशारा. सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला बघायला मिळत असून बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट बघायला मिळत आहे. आणि अशामध्येच आज दिवसभरातील आपण जर वातावरण बघितलं तर बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळालं आहे. यामध्ये खास करून विदर्भातील भंडारा, गोंदिया आहे, वर्धा, नागपूर आहे, चंद्रपूरच्या काही भागात आहे, सोबतच अमरावती या जिल्ह्यातील भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळत आहे. सोबतच मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ठराविक ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. अशामध्येच हवामान खात्याने पुढील चोवीस तासासाठी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिलेला असून बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानुसार येत्या पुढील चोवीस तासात म्हणजेच उद्या दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस उद्याला सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील या आठ जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, वर्धा, यवतमाळ आहे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला असून या ठिकाणी उद्याला सायंकाळपर्यंत वादळी वाऱ्यासोबत गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच आपल्याला अमरावती आहे, अकोला आहे, गोंदिया आहे, सोबतच वर्धेचा काही भाग आहे, या भागात सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत गारपीट व पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच जळगाव आहे, बुलढाणा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, वाशिम आहे या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकते. सोबतच हिंगोली आहे, परभणी, नांदेड आहे, लातूरचा काही भाग आहे, सोबतच बीड साईडचा काही भाग आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस येत्या पुढील चोवीस तासामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच नंदुरबार, धुळे, नाशिक आहे, पुणे आहे, सातारा, सांगली, सोलापूर आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये पालघर, ठाणे, सोबतच रत्नागिरी आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे या जिल्ह्यांना हवामान खात्याने कुठलाही अलर्ट दिलेला नसून या ठिकाणी वातावरण हे कोरडं राहणार आहे.